हा दिसतोय का मी? का माहित दिसतो का मी? बाजारात अंधार बघा, अंधार. क्या बात आहे, गावात आलोय भाई, गावात. आणि आत्ता इथे ॲक्च्युली अंधारच आहे. मोबाईलची लाईट दिसणार आहे का नाही माहीत नाही मला. मी गावी आलोय आणि तुम्ही अंधार बघत आहात. खरंच खूप अंधार आहे, गाड्यांमुळे थोडासा प्रकाशही येतोय. आणि गावाचं नाव चोपडी, हे माझं गाव आहे चोपडी, जे सोलापूरमध्ये सांगोला. आणि इथून गाड्या जात आहे. मी दिसतोय का? का माहीत मी दिसतोय का नाही माहीत नाही. बॅक कॅमेरा ऑन आहे. हे बघा का अंधार आहे यार, जबरदस्त. आणि आत्ता तर गाड्या गेल्यानंतर वो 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 फक्त मोबाईलची लाईट चालू आहे माझी. इथे पण बघा, ही स्मशानभूमी आहे. नाही, ही नाही आहे, पुढे स्मशानभूमी. हां, मी सांगतो कुठे स्मशानभूमी. ही जी गाडी आहे त्याच्या बाजूचा जो एरिया आहे, आता मी तिथून टर्न मारणार आहे, तुम्हाला सांगतो. हा, हे माझ्या राईट साईडला घर आहेत काही, मी चालतोय तो रस्ता आहे, आणि या साईडला स्मशानभूमी आहे, म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला स्मशानभूमी आहे. मी तुम्हाला तेच दाखवतो, काही दिसत नाही आहे, ती गोष्ट वेगळी आहे. बट हां, जाऊ दे, मी रस्त्यावर फोकस ठेवतो, नाही तर साप बिप आला तर माझा प्रॉब्लेम होतील. ओ my gosh, ही बघा इथं विहीर आहे, सुकली की काय माहीत नाही, जास्त पुढे नको जायला, आता मी पडेल. वा, क्या बात आहे.
राईट साईडला घर आणि लेफ्ट साईडला स्मशान. What a combination! वा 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 वा. हे ट्रॅक्टर एका शेतकऱ्याचं सगळ्यात महत्त्वाचं. हे बघा, इथे घर आहे आणि हे त्यांचा ट्रॅक्टर. Very nice. समोर तुम्हाला टाकी दिसते का नाही माहीत नाही, कदाचित दिसत नसेल अंधारामुळे, बट त्या स्पॉटच्या खाली माझं घर आहे. फक्त मोबाईलची लाईट चालू आहे, दिसते. हा, स्मशानभूमीमध्ये जाऊ नाही शकत कारण खूपच झाडं आले तिथे. हे काय बघतोय मी, जवळ आलोय, काही दिसत नाही आहे, पण हा हे स्मशान आहे. हे लांब आहे, तिथं जाळं जातं. जी लाईट दिसते तुम्हाला तिथे लेफ्ट साईडची ती स्ट्रीट लाईट आहे, पण त्याच्या बाजूला छोटीशी लाईट आहे. एक मिनिट, ही आता कोपऱ्याची जी लाईट आहे तिथे जाळलं जातं. ओके. बकऱ्या बकरी दिसतात का तुम्हाला? समोर गाय आहे. I hope तुम्हाला दिसेल त्या लाईटीमध्ये, कारण मला ती स्पष्ट दिसते. एक अंधारामध्ये गाय. हे बघा, मी उभा राहतो, मे बी दिसेल ही. समोर गाय आहे आणि हे स्ट्रीट आहे जरा. आणि हे बघा, हे माझं घर. ही टाकी आहे, टाकीच्याच खाली माझं घर आहे. माझं घर म्हणजे वडिलांचं घर. वडिलांनी, आई वडिलांनी बांधून दिले आणि आम्ही आता सध्या इथे राहतोय. सगळ्यात <laughs> गंमत म्हणजे हे की ह्या साईडला स्मशान आहे, पूर्णपणे स्मशानभूमी आहे आणि रोडच्या या साईडला माझं घर आहे. वाव, खूप दिवस झाले आम्ही इथे आलो नाही, म्हणून ते बघा सगळीकडे झाडच झाडं झाले. वाटा जरा कमी आहे बघा हे. आणि हे जुनं घर पडीक झालंय. हो, कदाचित दिसत नाहीये. I hope दिसलं पाहिजे होतं, मजा आली असते. ब्राईटनेस वाढवलं तर का तरी दिसत नाहीये, पण हे पडीक घर आहे. सकाळच्या वेळी चांगलं दिसतं. आणि हे सगळीकडे पाऊल वाटांमध्ये झाडं जमा झाले.
वडिलांनी सांगितलं की काल इथं पाऊस पडून गेला, त्यामुळे जरा हे बघा. बाजूला माझ्या काकांचं घर आहे, त्यांनीही इथे घर बांधलं आहे. सध्या मुंबईलाच येते म्हणून ते बंद आहे घर. आणि हे सध्या आम्ही आलो इथे राहायला. हा, तर हे अजून काम चालू आहे. आजच हे सगळं काम चालू होतं म्हणून त्यामुळे घाण आहे, पूर्णपणे घाण झालेलं नाही. बघू शकता तुम्ही, अजून काम चालू आहे. हे टॅरेस आहे वरती, वरती जाण्यासाठी. सो सध्या इथंच थांबतो, कारण मला सुचत नाही काय बोलायचं.